ती डॉक्टर झाली. पण तिच्या यशाच्या दिवशी तिच्या बाबांची चप्पलच स्टेजवर पोहोचली, बाबा नाही. कोल्हापूरमधल्या एका जुन्या वस्तीत टिनाच्या छपराचं छोटंसं घर होतं. पावसात छप्पर टपटपायचं, उन्हाळ्यात आत घामानं अंग ओली व्हायची. त्या घरात राहायचे शंकर काका आणि त्यांची मुलगी सई. शंकर काका रिक्षा चालवायचे. पहाटे 4 वाजता गजर वाजायचा. ते शांतपणे उठायचे, स्टोव्हवर चहा ठेवायचे आणि सईच्या अभ्यासाच्या टेबलावर हात फिरवून हळूच म्हणायचे, "माझी डॉक्टर मुलगी अजून झोपलीये, झोपू दे, तिला मोठं व्हायचंय." त्यांच्या पायात नेहमी तीच जुनी झिजलेली चप्पल, पावसात भिजलेली, उन्हात तापलेली. सई कितीतरी वेळा म्हणायची, "बाबा, नवीन चप्पल घेऊया ना?" <laughs> ते हसायचे, "अगं, ही अजून चालतीये, आधी तुझी पुस्तकं घेऊ." सई अभ्यासात खूप हुशार होती. शाळेत नेहमी पहिली. पण पुढे जाण्यासाठी पैशांची गरज होती. कोचिंग, फॉर्म, प्रवेश परीक्षा. प्रत्येक वेळी शंकर काकांनी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या. दिवसभर रिक्षा आणि रात्री गोडाऊनमध्ये माल उतरवायचं काम. थकलेले हात, पण चेहऱ्यावर नेहमी हसू. एकदा पावसाळ्यात रिक्षा पाण्यात अडकली. काका ढकलत होते, थंडीनं थरथरत होते. त्या दिवशी त्यांना ताप आला. तरी दुसऱ्या दिवशी ते पुन्हा कामाला गेले, कारण सईची मेडिकल एंट्रन्सची फी भरायची होती. परिणाम लागला. सईचं नाव यादीत होतं. ती धावत आली, बाबांच्या गळ्यात पडली. "बाबा, माझं झालं, मी डॉक्टर होणार!" शंकर काकांच्या डोळ्यात पाणी आलं. ते हळूच म्हणाले, "आज माझी चप्पल जास्तच हलकी वाटतीये." मेडिकल कॉलेजची वर्ष कठीण होती. खर्च वाढत होता. काका अजून जास्त काम करू लागले, पण शरीर साथ देत नव्हतं. शुगर, रक्तदाब. तरी ते म्हणायचे, "माझं काही नाही." अंतिम वर्षाच्या आधी एके दिवशी रिक्षा चालवताना त्यांना छातीत तीव्र वेदना झाली. लोकांनी हॉस्पिटलमध्ये नेलं. सई धावत आली. आयसीयूमध्ये बाबांनी तिचा हात धरला. "सई, पांढरा कोट घालशील तेव्हा मला आठव." ती रडत म्हणाली, "बाबा, तुम्हीच तर तो कोट माझ्यासाठी शिवलात."
काही दिवसातच शंकर काका गेले. दीक्षांत समारंभाचा दिवस आला. स्टेजवर सई पांढऱ्या कोटात उभी होती. टाळ्यांचा कडकडाट होत होता, पण तिच्या कानात फक्त बाबांच्या चप्पलेचा आवाज घुमत होता. कार्यक्रम संपल्यावर ती घरी आली. दारात बाबांची तीच जुनी चप्पल ठेवलेली होती. तिनं ती हातात घेतली, छातीशी धरली आणि मनात म्हणाली, बाबा, तुमच्या पावलांवर पाऊल ठेवूनच मी इथवर आले. आज सई गरीब रुग्णांकडून फी घेत नाही. क्लिनिकच्या भिंतीवर बाबांचा फोटो आहे आणि खाली लिहिलेलं आहे, जुन्या चपलेच्या आवाजात माझं स्वप्न पूर्ण झालं. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल, जर तुमच्या आयुष्यातही असा कोणी असेल ज्यानं तुमच्यासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवली असतील, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कदाचित तो एखाद्या बापापर्यंत पोचेल किंवा एखाद्या मुलीला तिचं स्वप्न आठवण करून देईल. आणि अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी आता लगेच सबस्क्राईब करा मराठी नीता पाटीलला, कारण इथे प्रत्येक कथा मनातून येते आणि मनालाच स्पर्श करते.